नाही, ते सहज आमची अ, सकाळीच राहुल कामत यांच्याशी रेल्वेच्या विषयांवर काही चर्चा झाली होती आणि ते सहज इथून जात असताना ते आज आमच्या कार्यालयात आले, सहज आमची भेट झालेली आहे. मनोमिलन तर झालेलंच आहे कार्यकर्त्यांचं. आता वरती काय होतं ते आमचे दोन्ही नेते म्हणजे आमचे उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे निर्णय घेतील. हा ने नेत्यांचा निर्णय असतो. आम्ही कार्यकर्ते तर मनाने एकत्रच आहोत आणि लोकांचे जेव्हा विषय असतात, सर्वसामान्य माणसाचे जेव्हा विषय असतात, मराठी माणसाचे जेव्हा विषय असतात, तेव्हा बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एकत्र यायचं असतं. हे महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचं काम आम्ही करतो.
खरं तर असं आहे की युतीच्या ज्या काही चर्चा चालू आहेत त्याबाबतचा निर्णय हे सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे दोघं पक्षप्रमुख आहेत ते घेतील. विषय असा असतो की आम्ही अनेक वर्ष या शहरात राहतोय, आपापल्या पक्षाच्या माध्यमातून लोकांच्या समस्या असतील, काही प्रश्न असतील किंवा सणासमारंभाच्या निमित्ताने एकत्र येत जात असतो, रस्त्यामध्ये भेटत असतो. त्याप्रमाणे काल एक कार्यक्रम होता, त्यानिमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डोंबिवली पश्चिमेचे शहर प्रमुख श्री प्रकाशजी तेलगोटे यांनी आम्ही सगळे सहकारी आम्ही तिकडे असताना त्याने आम्हाला चहापानाकरता निमंत्रित केलं, त्याने आग्रह केला. त्या आग्रहाचा मान राखून आम्ही तिथे चहा प्यायला गेलो. युतीच्या बाबतची चर्चा ही खरं जर सांगायची तर जे दोन पक्षप्रमुख आहेत, जे एकमेकांचे भाऊ आहेत, तेच याबाबतचा अंतिम निर्णय घेतील. ते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य नाही. त्यामुळे खालच्या स्तरावरती आम्ही, मी आणि तेलगोटे चर्चा करून त्याच्यातनं काही फार साध्य होणार नाही. परंतु जनतेच्या प्रश्नावरती वारंवार त्याला वाचा फोडण्याकरता आमच्या चर्चा होत असतात, कशा पद्धतीने काही निर्णय घ्यायचे. अगदी परवाच्या आजसुद्धा सकाळी मला दीपेशजी म्हात्रे जे जिल्हा प्रमुख आहेत त्यांचा मला सकाळी फोन आला, ते की बाबा रेल्वेच्या संदर्भात जो काही परवा अपघात घडला, रेल्वे प्रवाशांच्या समस्या आहेत किंवा त्याबाबत काही उपाययोजना रेल्वे प्रशासनाला सुचवण्याबाबत आपण एकत्र येऊन एखादा कार्यक्रम करायला पाहिजे. तर त्याबाबत मी त्यांच्याशी बोललो आहे पॉझिटिव्हली की बाबा आमच्याकडनंही आमची तयारी आहे, वरिष्ठ नेते जे आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्याबाबत जे काय ते केलं जाईल.